Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगाचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आम्ही अनेकदा व्हिडिओ बनवले दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत या खटल्याच्या बाबतीतले. ह्यावर अनेक जणांनी आजपर्यंत कमेंट्स केल्या की काही होत नसतंय हो, नुसतंच बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी आहे वगैरे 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 वगैरे. बरं, आता ठीक आहे, बोलाचीच कढी बोलाचाच भात आहे, तर मग या उबाठा गटाच्या नेत्यांच्या खुर्चीखाली असे बॉम्ब का लागलेले? हे असे सटपटले कशामुळे? तुम्ही या बाप बेट्याची म्हणजे uddhav thackeray आणि aaditya thackeray यांची नुकतीच यांनी जी पत्रकार परिषद घेतली ना विधान भवनाच्या परिसरामध्ये, ती बघा. ऐकू नका वाटल्यास तर म्यूट करा, कारण ती ऐकण्यासारखी अजिबातच नाहीये. हे तद्दन फालतू बोलतात. मात्र यांचा चेहरा बघा, यांच्या चेहऱ्यावरची सगळी रडाया गेलेली आहे. aaditya thackeray तर थोबाडीत मारण्यासारखा उभा आहे. आता अनेक जण म्हणतील नाही हो, 32 वर्षांच्या तरुणाला सरकार घाबरले. अरे 32 वर्षांचा तरुण स्वतः घाबरलाय सध्या. कसा? हा याच्याच करणीमुळे अडकलेला आहे. जेव्हा दिशाचं प्रकरण चर्चेमध्ये होतं आणि पत्रकारांनी यांना प्रश्न विचारला तेव्हा यांचं उत्तर काय होतं आणि आता आज यांचं उत्तर काय आहे? आज यांचं उत्तर असं आहे की तेव्हा माझे आजोबा आजारी होते आणि मी तिकडे होतो. मात्र तेव्हा यांचं उत्तर काय होतं? व्हिडिओ बघा म्हणजे कळेल तुम्हाला.
आता तुम्ही पण ह्या गोष्टीशी साक्ष आहात. गेले 5 वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच आहे सातत्याने. कोर्टात आहे, कोर्टात बोलू. पण महत्वाची गोष्ट हीच आहे, मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही आणि खास करून आपण पाहिलं असेल, माझं ट्विट असेल किंवा आम्ही सगळेच एकत्र.
तुमच्यावर जे आरोप करण्यात आले त्यांच्याविषयी बोलूया की तुमचं लोकेशन तिकडचं ट्रेस करा, तुमचं CCTV footage तिकडचं गायब झालंय. नेमकं तथ्य काय एकदा महाराष्ट्राला कळू द्या ना.
एक पहिलं तुम्हाला पण माहिती आहे, मी पण तिथेच होतो. एक महत्वाची गोष्ट आहे, आपण सगळे तुम्ही बघितलं असेल, माझे आजोबा त्या दिवशी गेलेले, ही सत्य गोष्ट आहे. तुम्ही पण होता. हा आजोबा बरोबर हॉस्पिटलला आपण सगळे तिथे होता. तुम्ही पण, तुमचा मेसेज होता मला, तुमचा मेसेज होता की आम्ही पोचलोय हॉस्पिटलच्या खाली.
अगोदर हे महाशय असं सांगतात की माझ्या आजोबांचा तेव्हा निधन झालेलं होतं, मृत्यू झालेला होता आणि मी तिकडे होतो. आज हे असं सांगतात की माझ्या आजोबांचं तेव्हा उपचार चालू होते आणि मी तिथे होतो म्हणून. अरे नेमकं काय समजायचं? नेमकं समजायचं काय? 8 जून 2020 ला दिशा सलियानला 14व्या मजल्यावरून फेकून देण्यात आलेलं आहे.
अनेक डिबेट्समधून हा मुद्दा चर्चेला गेला आहे की एखादी व्यक्ती जेव्हा आत्महत्या करते, इतक्या उंचीवरून खाली पडते, तर ती त्या बिल्डिंगच्या कंपाऊंडच्या आत पडायला हवी. मात्र दिशा सालियन ही कंपाऊंडच्या बाहेर आहे. याचाच अर्थ असा आहे की कोणीतरी तिला उचलून फेकून दिलंय. यावर बोलत असताना यांचे पाळीव पोलीस कर्मचारी असं बोलले होते तेव्हा की वाऱ्याचा झोत खूप होता आणि म्हणून ती उडून गेली म्हणे. अरे उडून गेली तर मग अरबी समुद्रात का नाही सापडली? असे अनेक मुद्दे आहेत मित्रांनो. यांच्या मोबाईलचं टॉवर लोकेशन तिच्या फ्लॅटच्या मध्ये कसं काय अडकलेलं आहे बाळ? आता हेपलायचा हा भाळ. ही वस्तुस्थिती आहे. अनेक जण जे म्हणत होते ना काही होत नाही, काही होत नाही, काही होत नाही, यांचे चेहरे बघा, यांच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट सांगत आहे की यांच्यासोबत आता काय घडणार आहे. खटल्याच्या पुढच्या सुनावणीमध्ये प्रत्यक्षदर्शी पुरावे येणार आहेत समोर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सतीश सलियान हे दिशाचे वडील जे आहेत त्यांनी ॲडव्होकेट निलेश ओझा आणि राशीद खान पठाण यांच्यातर्फे जी जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे त्यामध्ये स्वतःला को पिटिशनर म्हणून ॲड करावं अशी विनंती कोर्टाला केली. कोर्टाने ती मान्य केलेली आहे. माझ्या मुलीची हत्या झालेली आहे आणि मला न्याय हवा असं सतीश सलियान यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता उबाठाचे लोक हे सगळे यांचे चाटुकार उड्या मारत बाहेर आले की ठिणली किशोरी पेडणेकर माजी महापौर त्यांचं म्हणणं असं आहे की दिशा सलियानच्या वडिलांना आताच कसं काय असं वाटायला लागलं, म्हणजे निश्चितच यामध्ये खोके वगैरे असू शकतात. अहो दिशा सलियानचं सोडा, दिशा सलियानचं जे बिहारवरून जे पोलीस पथक आलेलं होतं चौकशी करण्यासाठी सुशांत आणि दिशाच्या प्रकरणाची, तेव्हा त्यांना क्वारंटाईन करणारे तुम्हीच होते ना. कशासाठी क्वारंटाईन केलं त्यांना? गरज होती का क्वारंटाईन करण्याची? आणि तुम्ही पोलीस पथकाला क्वारंटाईन केलं, मात्र त्याच पिरियडमध्ये तुमचा हा आदूबाळ नाईट लाईफ जगत होता, पार्ट्या झोडत होता, ते चालत होतं तुम्हाला, त्याला का नाही केलं रे क्वारंटाईन? असे प्रश्न कोर्टामध्ये उपस्थित होणार आहे. दिशा सलियानचे वडील सतीश सलियान आज जर पुढे येऊन न्याय मागत असतील तर त्यावर प्रश्नचिन्ह का? वाटलं असेल त्या माणसाला की माझ्याकडून चूक झालेली आहे म्हणून, आणि त्यांनी हे बोलून दाखवलेलं आहे. दिशा सलियान आणि सुशांत सिंग राजपूत यांना न्याय मिळावा यासाठी आजपर्यंत जे कोणी युट्यूबर्स असतील, पत्रकार असतील, जे कोणी SSR warriors असतील, यांनी जो लढा दिलेला आहे त्या लढ्याकडे बघून यांना प्रेरणा मिळाली की इतके सगळे लोक 5 वर्ष भांडत आहेत, आपण का मागे राहायचं? आणि काय सांगता, दिशा सलियानच्या वडिलांवर, आईवर यांनी प्रेशर आणलं नसेल कशावरून? वाजेसारख्याला पाठवून धमक्या दिल्या नसतील कशावरून? या सगळ्या गोष्टी सुद्धा आता समोर येणार आहेत ना, त्याच्यामुळे तर तंतरली आहे, तोंड दाखवायला जागा उरलेली नाहीये मित्रांनो. विचार करा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा नातू या असल्या प्रकरणात शरम वाटण्यासारखी गोष्ट आहे नाही. आता कुठे झाकणार लाज? वाईट आहे हे, प्रचंड वाईट आहे. वडिलांनी तत्व आणि विचार तर केव्हाच सोडले होते, नातवाने तर फार काळीमा फासण्याचंच काम करून टाकलं असं म्हणावं लागेल. मग या खटल्यामध्ये जर आदित्यला दोषी धरण्यात आलं तर काय शिक्षा होणार आहे जे याची थोडी कल्पना करा. ॲडव्होकेट निलेश ओझा यांचं म्हणणं असं आहे की या खटल्यात जे आरोपी आहेत त्यांच्यावर जर गुन्हा सिद्ध झाला तर फाशीपर्यंतची शिक्षा सुद्धा होऊ शकते. परवडेल हे? अजिबात परवडणार नाही हे. म्हणून तर तंतरली ना आता. अमित शहाला जाऊन भेटा, नरेंद्र मोदींना जाऊन भेटा, देवेंद्र फडणवीसांकडे पुष्पगुच्छ घेऊन जा, काय काय करावं लागतंय, कशासाठी? फक्त लेकाला वाचवायचंय आता या प्रकरणातून म्हणून. यामध्ये दिनो मोरिया अडकलेला आहे, यामध्ये सूरज पांचोली अडकलेला आहे, यामध्ये रिया चक्रवर्ती अडकलेली आहे, रोहन रॉय अडकलेला आहे, संदीप सिंग अडकलेला आहे. बरेच आहेत नावं. नाही नाही ना, काही किमान 12 ते 14 पोलीस कर्मचाऱ्यांचं सुद्धा निलंबन आहे आता. कामामध्ये कुचराई केलेली आहे, तपासामध्ये कुचराई केलेली आहे, आरोपींना साथ दिलेली आहे. हे का घाबरताय, हे कशामुळे पळकुटेपणा करतायत, त्याचं कारण स्पष्ट आहे मित्रांनो, की आता कोर्टामध्ये सगळे साक्षी आणि पुरावे सादर केले जाणार आहे. अनेकांना असं वाटतं की सगळं काही मिटवण्यात आलेलं असेल, सगळे पुरावे नष्ट करण्यात आले असतील. खरं अनेक पुरावे नष्ट करण्याचा यांनी प्रयत्न केला, बऱ्यापैकी यांना त्यामध्ये यश मिळालं, मात्र अनेक पुरावे आजही आहेत आणि ते पुरावे आता कोर्टात येणार.
उगीचच DEVENDRA FADANVIS यांना नाव ठेवायचं, भारतीय जनता पक्षाला नाव ठेवायचं की तुम्ही सूडबुद्धीने काम करताय म्हणून. तुम्ही कोणत्या बुद्धीनं कांड केलं हे सांगा ना जनतेला. ते नाही जमणार यांना. असो, हरकत नाही. हा व्हिडिओ मुद्दाम तेवढ्याचसाठी केलेला होता, हे दाखवून द्यायचं होतं की बघा यांची कशी फाटली आहे सध्या. तंतरले ते, सुचत नाहीये, सुधरत नाहीये काही, म्हणून अदवा तदवा बोलत आहेत, विषय भरकटवण्याचा प्रयत्न करत आहेत. लेकिन कोर्ट में दूध का दूध और पानी का पानी होकर ही रहेगा. तेव्हा या सगळ्या प्रकरणाकडे, या खटल्याकडे आपण थोडंसं सतसत विवेक बुद्धीने बघूया, तर्कबुद्धीने बघूया. या खटल्यामध्ये नेमकं आता काय काय घडणार आहे ते यथोचितपणे तुमच्यासमोर मांडण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. तेव्हा MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अवश्य बघत चला, आमच्या व्हिडिओजला लाईक करा, शक्य झालं तर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर सुद्धा करा. प्रपंच परिवाराचे सर्व उपक्रम सुरू झालेले आहेत, सदस्य नोंदणी सुरू झालेली आहे. ही एक्सक्लुझिव्हली फक्त आणि फक्त परिवाराच्या सदस्यांसाठीच राबवली जाणारी योजना आहे, इतरांसाठी नाही. जे परिवाराचे सदस्य असतील त्यांच्याचसाठी सगळे उपक्रम आणि योजना, इतरांसाठी नाही. इतरांनी तिकडे जायचे. त्याचं कारण आहे आपल्याकडे ना अनेक जण कृतघ्न असतात, हे आपण बघितलं निवडणुकांमध्ये. अयोध्या आणि अयोध्येच्या आजूबाजूला काय घडलं लोकसभेच्या वेळी? पंतप्रधान आवास योजनेतून घरं तर घेतली, मात्र मतदान कुठे गेलं? तिकडे. असं होऊ नये, योग्य व्यक्तीपर्यंतच ती मदत पोहोचावी आणि त्या योजना पोहोचाव्यात. म्हणूनच फक्त आणि फक्त परिवाराच्या सदस्यांसाठीच आम्ही काम करणार असा आम्ही ठाम निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला जर परिवाराचा सदस्य बनायचं असेल 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला देऊ. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला आपल्या या योजना धडाडीने राबवता येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.